मध्ये म्हणजे स्कॉर्पियनच्या पोजमध्ये जिथे सुरतचं सोनं ठेवलं ते विंचवाचं तोंड, तोंड एवढं मोठं आहे की हजारो लोक रेस्ट करतील.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये पण आपण जाणार आहे एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती. तर यावेळी आपल्यासोबत आहेत एक, दोन आणि अजून एक एकटा यायला लागला तिकडनं, अशी आम्ही चौघजण आहे. तर बघूया, आज जो किल्ला आपण सर करणार आहे त्याला खूप मोठा इतिहास आहे. तर किल्ल्यावर गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन. आता वाजलेले आहेत सकाळचे 4. तर इथनं आपण जाणार आहे ट्रेननं. तर आकुर्डी ते लोहगडला ट्रेन आहे, तिथनं लोकल जे ट्रान्सपोर्ट असेल तिथनं आपण लोकल ट्रान्सपोर्ट जाणार आहे. तर हे आपल्याला सोडा येणार आहेत, गाडीवरनं आपण जाणार नाही कारण गाडीवरनं गेलं तर पाऊस लय आहे आणि आम्ही झोपलेलो नाही रात्रभर. चला सुरू करूया आपला हा ब्लॉग. आपला मेन कार्यकर्ता.
अरे वा वा, ए हे मला माणूसच समजला नाही.
मी आलो बॅग घेऊन आलो, बॅग घेऊन आलो 2 मिनिटं.
ये लगेच ये. हा ये ये.
ये ये ये.
आपण आलोय आकुर्डी रेल्वे स्टेशन. आता इथे काढावे तिकीट. तिकीट असेल हो, तिकीट किती रुपये?
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
1000 रुपये. कितीला ट्रेन?
पैसे आले का माझे? दुखतंय का?
आकुर्डी से लोणावळा 10,000 रुपये तिकीट आहे मित्रांनो. इथनं आपण रेल्वेने जाऊ शकतो. चला रेल्वे स्टेशन. हे आपल्यासोबत होते प्रतापगडावर आणि याच्यासोबत मी गेलेलो राजगडावर.
कार्यकर्ता आहे आमचा सगळा.
राजगडावर आपला काय ब्लॉग बनला नाही.
काय म्हणतो त्याला, गाईड आम्ही घेतला नाही, हीच गाईड आहे.
ह्याच्यावर टाइम कुठे दिसते?
गाईड आम्ही घेतलेला नाही, गाईड हीच आहे आता.
गाईड, लोकल गाईड आहे.
अरे तुला पण यायचं का?
अरे बापरे,
येऊ दे. चल.
लॉकडाऊन.
नाही तिकडं वळ, इकडे चाटायला घेऊ मागून.
आपण उतरलो आहे मळवली रेल्वे स्टेशनवर. आता इथं जायचं आहे किल्ल्यावर. मित्रांनो, इथनं आपण रिक्षा केली आहे. रिक्षातला घेणार आता 250 रुपये किल्ल्यापर्यंत.
जायचं का वरती 600 रुपये.
जर आपण बाईकनं आलो असतो तर आपण डायरेक्ट गेलो असतो, पण आता रिक्षानं आलोय त्यामुळं इथं उतरलोय. रिक्षा वरपर्यंत पण गाडी जातात, वरपर्यंत पण तुम्ही जाऊ शकता. भाडं जास्त यायला लागते. तर चला आता इथनं आपण चालत जायचं
एक काम करा ना.
ना मित्रांनो, आता आपण जायचं चालत. मित्रांनो, आपण चढती चालू केल्या.
मला वाटतंय ना
डांबरी रोड आहे पूर्ण, किल्ल्याच्या पायऱ्यांच्या पर्यंत डांबरी रोड आहे.
आता पळू नका, लय लांब जायचं. काय अडचण नाही, आता चड्डी वाटले आपण किती पण चालतो.
जागी जागी तुम्हाला धबधबा पण बघायला मिळतील.
बॅग इथंच टाकून द्यावं काय पण झाड.
मित्रांनो, धबधबा, सो पाणी पूर्ण इथनं खाली जाते. आपल्याला खूप चालायचं आहे. रोड बघू शकताय तुम्ही, पूर्ण रोड डांबरी आहे, वर पायरीपर्यंत रोड आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. हे गाईड आमचं, हे सांगणार कुठं आहे?
साईडला
हो गाईड सांगा, लोहगड कुठला, विसापूर कुठला?
पण ही तर विसापूर आहे, ही लोहगड नाही मला माहिती.
ये लवकर.
तुला काय म्हणलं
उद्घाटन झालेलं आहे. गडी घसरला.
लोहगड 9 वाजता ओपन होणार ना?
वाटतं बघ कसं झालंय.
काय करायचं गाईड?
बघा काय खायचा 9 वाजता होणार आहे किल्ला हो.
आता आपल्याला गाईड सांगणार कुठनं कुठं जायचं. ओ गाईड, कुठं जायचं?
वेळ
हां, इथनं इकडं.
लोहगडच्या पायथ्याशी प्रतापगड 2 वेळेस, 3 वेळेस रायगड, 3 वेळेस राजगड.
हां हां,
लोहगडची दुसरी वेळेस.
तुमचं काय काय?
लोहगड पहिल्यांदा.
आपला प्रतापगड,
लोहगड फर्स्ट टाइम आणि आमच्या इकडलं देवगिरी आहे.
देवगिरी, प्रतापगड एक.
नाही, माझं पण आहे की मग. लोहगड पहिल्यांदा, रायगड एक वेळा, देवगिरी दोन वेळा, पन्हाळा पन्हाळा चार वेळा, पन्हाळा चार का 8-10 वेळा, 10.
हां हां, रायगड आपण गेलो. हां. तर मित्रांनो, <clears throat> नुकतंच आपल्याला माहिती झाली की आपल्या महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यातलाच हा एक लोहगड किल्ला आहे. तर त्याला आता एक चांगलं स्थान मिळालं आहे किल्ल्याला. तर या किल्ल्याचा इतिहाससुद्धा खूप मोठा आहे. भरपूर जणांनी त्या किल्ल्यावर राज्य केले, ताबा मिळवला आहे. मराठ्यांकडून तो किल्ला परत गेला होता तहामध्ये, त्यानंतर परत मराठ्यांनी तो किल्ला मिळवला. अशा पद्धतीने या किल्ल्याचा इतिहास आहे. तर पूर्ण इतिहास आपल्याला आपण किल्ला चालू झाल्यानंतर आपण चालू करूया. मित्रांनो, नियमाप्रमाणे किल्ला 9 वाजता ओपन झालेला आहे आणि आता आपण किल्ला चढण्यास सुरुवात करणार आहे. भरपूर गर्दी आहे आज, कारण का आज शनिवार आहे. तर चला चालू करूया आपला ट्रेक.
गड 2000 वर्षापूर्वीच आहे, म्हणजे 7th century मधला आहे.
हा हा गड. हा,
पण त्याला आता जसे मंत्री संत्री कसे बदलत जातात तसं ते चेंज केलं जातं.
बदलत जाते डेव्हलप. मग याला ट्रेकिंग आहे का कुठून रस्ता?
नाही, विसापूरला ट्रेक आहे, पण इथे कसा विषय होतो, हा गड सोपा आहे.
हां हां हां,
एका गडाहून 4 गड, आणि महाराजांनी सुरतचं सोनं इथे आणून ठेवलं म्हणून हा गड फेमस आहे.
फेमस
पण विषय आता असा झालाय, सेल्फी, बेवडेन, कप्पल ह्यांचं प्रमाण जास्त वाढायला लागलं म्हणून बाकीच्या वाटा बंद, वन वे ठेवलेला आहे.
आहे. हो बरं.
आणि पहिला गड रात्रंदिवस चालू होता, पण या फालतूगिरीमुळे 9 ते 5 टायमिंग टाकलं.
आता 9 ते
हे बरोबर केले ते.
म्हणजे गडावर हे ऐतिहासिक सगळे असा उद्योग नाही पाहिजे. मर्डर, बलात्कार, लोकांच्या पोरी पळून आणायचं, काय नको ते नको. तर आपलं गाव कुठलं?
मी प्रॉपर अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हो, इथं पुण्याला शिक्षण चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चला, thank you so much.
आणि विषय असा आहे, मी या शासनातून रिटायरमेंट गडावरून पडल्यामुळं मी कमरेत क्रॅक, म्हणून मी काठीवर चालतो, म्हणून मी पोट भरायची विद्या म्हणून दुकान लावून घेतलं.
अच्छा, हां. हां.
आणि 9 ते 5 टायमिंग मीच टाकलं. सगळ्यात सुरुवातीचा अटेंडंट मीच होतो, पाताळेश्वर लेणी शनिवार.
काका, नाव काय तुमचं?
माझं नाव विजय बैकर. आणि युट्यूबवर बघा, ते तुम्हाला गायडिंगला दाखवतात बघा चॅनलवर, ते मीच आहे.
चला. हां.
धन्यवाद, धन्यवाद.
या या या. तर पहिलीच वेळ का गडाव?
हो हो.
हा, एक मिनिट इकडे, मी तुम्हाला सांगतो काय पाहिजे ते. पायऱ्या चढून टॉपला गेलात, पाचव्या गेटला, हनुमान गेटला का राईट मारायची, तिथं फ्लॅगचा पोल आहे. गडाचं स्ट्रक्चर कसं आहे, विंचवाच्या आकारामध्ये आहे, म्हणजे स्कॉर्पिओनच्या पोजमध्ये. जिथे सुरतचं सोनं ठेवलं ते विंचवाचं तोंड, तोंड एवढं मोठं आहे की हजारो लोक रेस्ट करतील. सोनं ठेवाय 4 ते 5 रूम. म्हणून महाराजांनी काय केलं, विंचवाच्या तोंडामध्ये सोनं ठेवलं, लक्ष्मी ठेवली, म्हणून विंचवाच्या तोंडाला लक्ष्मी केव्ज असं नेमप्लेट लावलं.
मॅडम, थोड्या वेळात कॉल करता मैं.
हे गडाचं मेन वैशिष्ट्य. ते पाहिल्यावर त्याच रूटने परत यायचं, डाव्या साईडला वळायचं, समोर महादेवाचं मंदिर दिसेल. मग लागेल तुम्हाला विंचवाचं पोट. पोटामध्ये महादेवाचं मंदिर, हनुमानजीचं मंदिर, पिराचं मंदिर म्हणजे दर्गा, पेशवेकालीन नाना फडणीसांनी बांधलेले ट्रँगल मधले तलाव म्हणजे अष्टकोनी 16 कोनी असे 10 ते 15 तलाव.
आणि ती डबल आहे, ती नाही, ती नाही आहे, डबल आहे तिच्या जागी.
हे झालं विंचवाच्या पोटातला अवशेष. मग पुढं जायचं शेपटावर. शेपटाचा वापर महाराजांनी कशाला केला? जो कोण कैदी कर्मचारी चुकीचं काम करेल, डोळ्यावर पट्टी मारून धक्का मारून त्याला फेकून द्यायचं, म्हणजे त्यावेळचा कडेलोट.
कळेल.
या गडाच्या भोवती 4 गड आहेत, विसापूर, तुंग, तिकोना आणि कोराईगड. याच्या सेंटरला लोहगड, चारही गडापेक्षा हायटेड. त्यावेळेला जर आपल्यावर अतिक्रमण होत असेल तर आजूबाजूच्या गडावर संदेश मेसेज द्यायला तुमच्याकडे फोन होते का? म्हणून महाराजांनी मशालीवर इशारे देण्याकरता, संदेश मेसेज देण्याकरता टेळणी कक्ष म्हणून ह्या गडाला चॉईस केलं होतं. अशी या गडाची हिस्ट्री आहे. आणि महादेवाच्या मंदिराजवळ गेलात की एक छोटंसं हिल आहे, टेकडी, त्या टेकडीवर जायचं म्हणजे शॉर्टली गड तुमचा फिरून भेटेल. म्हणजे आजूबाजूचा परिसर आणि लोहगडचा 111 एकर सपाट मैदान हे तुम्हाला दुसऱ्या पॉईंटवरून पाहायला भेटेल.
111 एकर.
111 एकर लोहगड.
हा सपाट मैदानावर टॉपला गेल्यावर
फक्त वरचंच, हे सगळं वेगळं.
वरच हे वेगळं विंचवाच्या पोझिशन.
आणि हे कधी झालं स्टेअर्स वगैरे सगळे?
हे सगळं 2016, 2008 हे जसं जसं
आणि हा गड बांधलेला कोणी सगळ्यात पूर्वी?
भोजराजांच्या वेळचा म्हणजे 7 सेंचुरी म्हणजे चालुक्यकालीन आहे हे सगळं, बौद्धकालीन आहे सगळं असा विषय.
बापरे. हो, ओके,
बरं, हे पॉईंट मेन पाहायचं. मी खाली आल्यावर हिस्ट्री विचारेन तुम्हाला काय काय आहे गडावर, बरोबर?
सांगणार 100%.
धन्यवाद.
आल्यावर थांबू. हॉल्ट नोट काढतो आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तिकीट वरती 2 मिनिटाच्या अंतरावर बुकिंग काउंटर.
माझा.
तर तिकीट घ्यायचं आहे.
आप आ गई सही आदमी के पास
अरे किशोर काय काय तुझ्या
पिशवी अजून का नाही?
तुझं नाही ना काय व्यसन?
नाही नाही.
चल.
किल्ला चालू होती.
तिथून लय भारी.
धुकं गेलेलं आहे, वरती जाऊपर्यंत पूर्ण धुकं जाईल. त्यानंतर एकच काळजी घ्यायची, जे माकड असतात त्यांच्यापासून सावध राहायचं. मित्रांनो, दगडात कोरलेले ते तिथे दिसतात. हे आहे मेन प्रवेशद्वार. हे पाणी जाण्याचे ड्रेनेज सिस्टम. इथे काय तोफा ठेवलेल्या आहेत चांगल्या व्यवस्थित असलेल्या. हे तर तुम्हाला माहीत असेल, प्रत्येक किल्ल्यावर पहारा देण्यासाठी आणि शत्रूला रोखण्यासाठी. चला, अजून भरपूर वरती किल्ला आहे. हे काय असोस बरोबर आहे ना? चल बघ.
एवढा बरोबर आहे म्हणून.
पावसाळ्यात खूप शेवाळ साचते दगडावर, त्यामुळे पाय घसरण्याची शक्यता भरपूर असते. बुरुज आहे तो विसापूर. इथना विसापूर किल्ला स्पष्ट दिसतोय. भरपूर जागा आपल्याला बुरुजावर पाहायला मिळतो. इथं भरपूर सैन्य थांबून
इकडे इकडे
बरेच किल्ले आपण फिरले, पण ह्या किल्ल्याला जास्त अशी काय म्हणतात त्याला पडझड अशी झालेली नाही. पूर्ण सुव्यवस्थित असा किल्ला आहे.
लोहगड नावच लोहगड आहे.
लोहगड नावात समजून येते आपल्याला. हे बघा, असा अभेद्य आणि असा बलाढ्य असा किल्ला. त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे चालुक्यकालीन हा किल्ला आहे आणि त्या काळातली बांधणी. इथं लपण्यासाठी जागा असणार आहे.
गुप्त रस्ता.
हां, गुप्त रस्ता आहे इथं. पाणी साठलेलं आहे त्यात, तर बघू शकता पूर्ण पाणी साठले, पुढे जाता येते. अशा पाण्यात उतरायची चुकी जर आपण रिस्क घ्यायची नाही पाण्यात उतरायची.
समाज
हां, जुन्या काळातील जे टॉयलेट आहेत ते इथं आहेत. हे बघू शकता जुन्या काळातलं त्या काळात सुद्धा अशी पद्धत होती. हे पवना डॅम. धुकं साचायला चालू झाले. किल्ला दिसाय अंधुक अंधुक दिसणार आहे, त्यामुळे फास्ट जायला पाहिजे आपल्याला. या कमानीची <clears throat> आकार कसा कोरला आहे आपण बघू शकतो. त्या काळात दगडात आकार कोरणं म्हणजे कलाच होती आणि पूर्ण आता अजून पण सुव्यवस्थित आहे. चला,
आता कोणता दरवाजा?
विंचवाच्या आकाराचा आहे म्हणले ते काका.
आता ते सिंह सिंह कोरले ते हे दरवाजा आहे.
वरती गेल्यावर तरी हां
पण लय भारी दिसतंय बघ.
हां बघा हा मेन दरवाजा. प्रत्येक जागी पहारा देण्यासाठी. आता इथून आपण खाली बघू शकता, खालून आपल्याला त्याच्या खालचं बघता येते. प्रत्येक जागी पहारा देण्यासाठी आणि <clears throat> शत्रूवर वार करण्यासाठी अशी छोटी छोटी छिद्र केली आहे. बघू शकता आपण. हे बघा. चलो, हे बघू शकता पाणी जाण्यासाठी कशी सुव्यवस्था केलेली आहे.
सोय गावी नाही.
हां, पाणी जर आपण किल्ल्यावर साठवू देत नाही.
हा, गेलो तरी पाण्याच्या टाक्यात बरोबर नाही.
हां, असं पाणी साचण्याची सुव्यवस्था त्या काळात केली होती. यांच्यापासून जरा सावधच. हे अजून किती वर आहे रे?
नाही जरा अजून झालं.
आता दोन दरवाजे आले ना?
दोन दरवाजा झाला आता तिसरा. हनुमानाचं कोरलेलं आहे ना ते दरवाजा.
हां, पहिला होता गणपती कोरलेला, दुसरा होता सिंह कोरलेला, तिसरा होता हनुमान.
दुसरा हनुमान.
ही आहे जुनी किल्ल्याची वाट. सध्याच्या काळात किल्ला फक्त टुरिस्ट प्लेस आहे, बाकी इतिहासाची कोणाला काय जाणीव नाही. यायचं, फोटो काढायचं, निघून जायचं.
ही पहिली ती चावडी चाळ म्हणतात ती आहे बसायची.
हां
ही दरवाजा,
हां, हा दरवाजा, हा बघ, हे साईडला हनुमान दिसते कोरले दोन साईडला, आणि हा पूर्ण मेन दरवाजा, हा आहे महादरवाजा.
हे महादरवाजा दोन्ही साईड.
तर इथं आपल्याला इन्स्ट्रक्शन बोर्ड दिलेले आहेत. किल्ल्याच्या भोवती चार किल्ले आहेत.
ती आहे का तसं ते समजा आहे.
हां
तिकडं मंदिर आहे बघा पुढे.
हां, त्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे अशी मंदिर आहेत, टाका आहे आणि किल्ल्याच्या भोवती चार किल्ले आहेत. तुंग, तिकोना, विसापूर. हां, आता आपण आलोय सगळ्यात उंच ठिकाणी. तर इथे धुका आहे त्यामुळे ते काही दिसणार नाही. आपण भरपूर किल्ला कव्हर केला आहे. मकबरा, हनुमान दरवाजा समोरील बाजू उंच चौथरा एक मकबरा आहे. चौरस पायथा आणि अंडाकार घुमट असलेल्या या वास्तूचा आत दोन कबरे आहेत. सध्याच्या बाह्य बाजूस नक्षीकाम असून चार कोपऱ्यात लहान कळस आहेत. जसं तिथे काय लिहिलं नाही तसं सभागृह आहे जुन्या महाराजांच्या काळातलं. कॉन्फरन्स हॉल तोफांवर बसून हे लिहिलेलं आहे. हे सभागृह ह्या तोफा आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक. ज्या तोफा चांगल्या असतील त्यांनी किल्ल्याच्या सुशोभीकरणासाठी वापरले.
विंचूच्या शेपूटचा उपयोग जो कोणी दगाबाजी करेल त्याला त्या कड्यावरून ढकलून दिला आहे. म्हणजे जसं रायगडला जसं टकमक टोक आहे, रायगडला जसं टकमक टोकवरनं ढकलून दिलं जातं, तसं इथं जे शेपटीचा आकार आहे विंचवाच्या त्या ठिकाणावरून खाली ढकलून दिलं जातं.
टकमक टोक माहिती आहे का रायगड? तसं आहे कडे कराय कडे
त्या जे शिक्षा म्हणून इथे एक मंदिर आहे. तर आपण हा किल्ला भरपूर कव्हर केला आहे. प्रतापगड आपल्याला कव्हर करायला झाला नाही, राजगडचा तर vlog झालाच नाही, कारण राजगडला गेल्यावर खूप दुःख होतं, काय दिसायला मार्ग नव्हता. हे आहे महादेवाचं मंदिर. प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांच्या महादेवाचं मंदिर बघायला मिळते. महादेवाचा नंदी.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
तर हे महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिराच्या साईडला हा त्र्यंबक तलाव आहे. तर एवढ्या उंचीवर सुद्धा या तलावात पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि त्यात पण मासे आहेत, तर मासे दिसणार नाही त्यात.
मासे दोन केले.
तर मित्रांनो, एवढाच होता किल्ल्याचा व्हिडिओ.
ए दर्गा इकडेच येणार रे, दर्गा इकडे गेलते तुम्ही, दर्गा इकडे.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि किल्ल्यावर आल्यावर जे गाणे लावून बाकीच्यांना डिस्टर्ब करतात किंवा फक्त फोटो काढायसाठी आलेला असतात, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि किल्ला पूर्णपणे समजून घ्या. जसं त्या काकांनी सांगितलं तसं पूर्ण किल्ला बघून घ्या. आता पूर्ण धुकं साठलेलं आहे, त्यामुळे आपण खाली उतरतोय. आपल्याला विंचूचं जे शेपूट आहे ते दिसली नाही. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.
क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत गुणवंत यशवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, पार्वतीपते हर हर महादेव.